पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
संकटकाळी धावून येणाऱ्या विशालदादांना साथ द्या, पूजा पाटील. म्हैसाळ परिसरात प्रचार बैठकांना मोठा प्रतिसाद. मिरज तालुका म्हैसाळ वृत्त. सविस्तर वृत्त असे की वसंतदादा पाटील यांनी इंग्रजांशी लढा दिला. दादांच्या विचारांचा, संघर्षाचा वारसा लाभलेले विशालदादा पाटील हेही लढाऊ बाण्याचे आहेत. संकटात पळून जाणारा लोकप्रतिनिधीला बाजूला सारून तुमच्या मदतीला धावून येणाऱ्या विशालदादांना साथ द्या, असे आवाहन पूजा विशालदादा पाटील यांनी केले. सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ म्हैसाळ, वड्डी, विजयनगर येथे प्रचार सभा झाल्या. यावेळी पूजा विशालदादा पाटील बोलत होत्या. पूजा पाटील म्हणाल्या की गेल्या 10 वर्षात वसंतदादा घराण्यावर अनेक संकटे आली. त्या काळातही विशालदादा पाटील यांनी निडरपणे त्यांचा मुकाबला केला. महापूर, कोरोना काळातही ते जनतेसाठी धावून आले. जनता संकटात सापडलेली असताना खासदार संजयकाका पाटील मात्र गायब झाले होते. संकटापासून पळून जाणारा लोकप्रतिनिधी हवा की संकटापुढे छातीचा कोट करून पहाडासारखा उभे राहणारे विशालदादा हवेत, याचा विचार जनतेने करावा. महिलांचे प्रश्नही दिवसेंदिवस गंभीर होत चाललेले आहेत. महिलांच्या हक्कासाठी विशालदादा संसदेत आवाज उठवतील. समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विशालदादा पाटील यांना निवडून द्या, असे आवाहनही त्यांनी केले. Dharmveer News, Vikrant Londhe.